मित्रांनो, प्रतापगडच्या लढाईत सहभाग असलेला आणि विजापूरचा सरदार अफजल खान याचा वाईची सुभेदारी असल्यामुळे तो वाईचा कारभार बघणारा अफजल खानाचा मोठा भाऊ बडे खान याची ही समाधी आहे. हे बघा, मी तुम्हाला दाखवतो. ही कबर आहे आणि वर वरती जे केलं आहे ती डिझाईन आहे सगळं. लाईट वगैरे. हा, हे बघा मित्रांनो, मी संतोष झिपरे. सदर समाधी ही फलटण तालुक्यात आहे.